HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांनी कोणार्क कंपनी जी कचरा संकलनाचं काम मालेगाव शहरात करते, या कंपनीला योग्य प्र प्रकारे वजनाने म्हणजे प्रतिदिवशी साडेतीनशे टन कचरा उचलण्याचं टेंडर मालेगाव महापालिकेने त्यांना दिलेलं आहे. तेवढ्या प्रमाणात कचरा संकलन केला जात नाही व शहरात ठिकठिकाणी कचरा साचला जातो आहे. त्या त्या संदर्भात काल वजन काट्यावर जाऊन याचं परीक्षण करून योग्य प्रमाणात वजन न मिळाल्यामुळे कोणार्क कंपनीला एक लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. सन्मान्य आयुक्तांचं हे पाऊल अतिशय अभिनंदनीय पात्र आहे. त्यांचे मालेगावच्या जनतेच्या वतीने मी अभिनंदन व आभार व्यक्त करतो. मालेगाव शहरात आजही आपण बघू शकतात की ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले आहे. याला जबाबदार कोण, याचं उत्तर सन्माननीय आयुक्तांनी देणं अपेक्षित आहे. जर कचरा संकलनासाठी आपण करोडो रुपये खर्च करत असू, मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने साठ कोटीपेक्षा जास्त रक्कम स्वच्छतेवर खर्च होत आहे, तर मालेगाव शहराचं बकालीकरण, अस्वच्छतेचं शहर म्हणून प्रतिमा पुसण्यात मालेगाव महापालिकेला का यश येत नाही, याचं उत्तर सन्माननीय आयुक्त साहेबांनी देणं अपेक्षित आहे. वजन काट्यावर काल आयुक्त साहेबांनी रेड केली, दंड ठोठावला. आज आमचे मित्र हॅलो मालेगावच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुन्हा स्ट्रिंग ऑपरेशन करण्यात आलं, तर आजही तीच परिस्थिती. आणि त्यांनी मला आता जे काही व्हिडिओ दाखवले त्यामध्ये देखील रेकॉर्ड मेंटेन झालेलं आढळलं नाही.
ही सहा सात सहा तारीख, त्याच्यानंतर ही सात तारीख, त्याच्यानंतर ही आठ तारीख, आठ तारखेनंतर डायरेक्ट एकोणावीस तारीख, एकोणावीस तारखेनंतर डायरेक्ट तीस तारीख. ही रोज नोंदणी करतात, ही रोज नोंदणी करतात ना तुम्ही?
सा साहेबांनी सांगितलं तेव्हाच राहतो.
साहेबांनी म्हणजे कोणत्या साहेबांनी?
पगार साहेब.
पगार साहेब. मग ही रोज तुम्ही रजिस्टर बसून रोज नोंदणी करता, मग असं कसं ट- ट- तफावत येते?
काय माझे ते वजनचा विषय राहतो तो.
तुमची ड्युटी केव्हा ते केव्हा असते?
दोन वाजेपासून दुपारी दोन, सकाळी दुसरे लोक राहतात ते.
आणि सकाळपासून? नाही, मग तुम्ही इकडे बसता तर रोज त्या स- जो पहिले येतो तुमच्या त्याला विचारत नाही का की का रे असं कसं तू गॅप करतोय?
नाही, त्यांनीच गॅप करायला लागलं, त्यांनी लिहिलं का मला पुढे पुढचं घ्यावं लागतं.
अच्छा, असं आहे ना, ओके.
हम्म.
मग सन्मान्य आयुक्त साहेबांच्या अधीनस्थ आयुक्त साहेब प्रत्येक ठिकाणी जाऊन तपासणी करू शकत नाही, पण स्वच्छतेचे सहाय्यक आयुक्त असतील, प्र त्याचबरोबर प्रमुख स्वच्छता निरीक्षक असेल, वजन काट्याच्या संदर्भात जबाबदारी दिलेले अधिकारी असतील, उपआयुक्त असतील, अप्पर आयुक्त असतील, हे नेमकं करतात काय? जर क-, वजन काट्यावर एवढ्या कमी प्रमाणात कचरा येतोय, मग त्याला करोडो रुपयाचे बिलं अदा करून मालेगावच्या जनतेच्या पैशावर डल्ला कोण मारताय आणि याचा मूळ सूत्रधार कोण हे शोधणं गरजेचं आहे.
ते पुष्ट काढा. हे असे गाडी विकूला किती नंबर वाढे?
गाडी ब- वापस का केली?
वजन कमी असल्यामुळे चारशे दहा.
किती? चारशे धान किती असायला पाहिजे?
एक टन.
याचं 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 किती वजन आहे?
वापसचा एक टन यायला पाहिजे सहाशे.
सहाशे. ठीक.
वजन.
याचं दोन टनची क्षमता आहे, याच्यामध्ये अडीच टन आला आता, तर काय काय नाही काय भरलंय तुम्ही असं?
आता मग आता अंदाज थोडी गटारीचा माल,
गटारीचं म्हणजे रेती ते सगळं ते सगळं भरलेलं आहे का याच्यामध्ये?
रेती सगळं, हा कचरा.
वजन किती आलं?
सोळाशे.
सोळाशे. याच्यामध्ये कचरा तर दिसतच नाही आहे.
हा गटरीचा माल आहे.
किती आलं?
पाचशे वीस.
पाचशे वीस किलो. ओके. ये कहाँ से भरा है?
ये एक नंबर वार्ड में और बागे बागे में
एक नंबर वार्ड कहाँ पे? बागे महमूद. इसमें तो पाँच सौ बीस ही किलो वजन आया. और रोज इतना ही आता क्या? चार सौ पाँच सौ किलो, सात सौ, साढ़े सात सौ रोज आता क्या ऐसा?
सात सौ, साढ़े सात सौ, छः सौ ऐसा।
ओके.
कचरा संकलन ठेक्यात भ्रष्टाचार झालाय, बेकायदेशीररित्या हे टेंडर दिलं गेलंय. हे पहिल्या दिवसापासून आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती त्याचबरोबर सर्व सामाजिक संघटना सातत्याने म्हणत आल्या आहे. परंतु राजकीय वरदहस्त लाभलेला, राजकीय नेतृत्वाकडून याला पाठबळ मिळालेला हा मुजोर ठेकेदार मालेगाव शहराची खुली लूट करतोय. मला वाटतं कालच एका आयुक्तवर रिटायरमेंट झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी ईडीची धाड पडली. तशी धाड मालेगाव महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांवर पडण्याची आवश्यकता आहे. जर तशी धाड मालेगाव महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांवर पडल्यास आणि काही ठेकेदारांवर पडल्यास राज्याला चक्रावून टाकेल असे आकडे समोर येतील आणि मालेगाव शहराच्या कचरा संकलनात होत असलेल्या भ्रष्टाचारावर सन्मान्य आयुक्त साहेबांनी आणि त्या काल केलेली कारवाई आणि आजची स्थिती यावरून सन्मान्य आयुक्त साहेबांचं नियंत्रण किंवा आयुक्त साहेबांच्या कारवाईला देखील हा ठेकेदार मोजत नाही, म्हणजेच कुठेतरी सन्मान्य आयुक्त साहेबांचा धाक या शहराच्या प्रशासनावर उरलेला नाही, हेच या निमित्ताने स्पष्ट होत आहे.
काल सन्माननीय आयुक्त साहेबांनी स्वतः जाऊन जो दंड ठोठावला, त्यानंतर देखील आज अशाच प्रकारे कारवाई, आज अशाच प्रकारे शहरातील नागरिकांच्या पैशाची लूट होत आहे. कचरा संकलनात व कम निर्धारित केलेल्या वजनापेक्षा कमी वजन गोळा करून त्या ठिकाणी नेलं जात आहे, कचरा गो-, गोळा करून नेला जात आहे.
माटी.
कचरा नेत असताना त्यात मोठ्या प्रमाणावर बे-, जे खराब मटेरियल आहे, माती असेल, इतर गोष्टी असेल, त्या नेल्या जात आहे आणि शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. सन्माननीय आयुक्त साहेबांना या ठिकाणाहून मी विचारू इच्छितो की शहर अस्वच्छतेला जबाबदार असणाऱ्यांवर आपण काय कारवाई करणार आहात? या ठेकेदाराला पाच लाखाच्या पेक्षा जास्तचा दंड आपण ठोठावणार आहात का? मला वाटतं हा ठेका रद्द करणं अत्यंत आवश्यक आहे आणि मालेगाव महानगरपालिकेने स्वतः किमान वेतनावर कर्मचाऱ्यांना नियुक्त करून हा ठेका चालवावा आणि शहर स्वच्छ ठेवावं, अशीच अपेक्षा मालेगावच्या जनतेच्या वतीने महापालिका प्रशासनाकडे हॅलो मालेगावच्या माध्यमातून मी करू इच्छितो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.